राहुल सोलापूरकर याचा राहुल सोलापूर मुर्दाबाद, राहुल सोलापूरकर मुर्दाबाद, निषेध असो, निषेध असो, राहुल सोलापूरकर मुर्दाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं म्हणून राहुल सोलापूरकर याच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं निवेदन देऊन करण्यात आली. याबाबत सविस्तर माहिती अशी की छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन पळून आले होते असं विधान राहुल सोलापूरकर या व्यक्तीनं एका वृत्तवाहिनीवर मुलाखत देताना केलंय. या विधानामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या असून सर्वत्र शिवप्रेमी यांच्या मनात संताप व्यक्त होतोय. राहुल सोलापूरकर यांच्या या विधानामुळे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं निवेदन देऊन निषेध नोंदवून गुन्हा दाखल करण्याची मागणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांच्याकडे करण्यात आली.
छत्रपती शिवरायांबद्दल एका वृत्तवाहिनीला राहुल सोलापूरकर या नामक इस्माने छत्रपती शिवराय यांच्या इतिहास इतिहासाबद्दल चुकीचं आणि आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल आज रोजी आम्ही शहर पोलीस स्टेशन यांच्याकडे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने निवेदन देऊन मागणी केली आहे की छत्रपती शिवरायांच्या बद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल समस्त शिवप्रेमीमध्ये संतापाची लाट उसळली आहे. येणाऱ्या काळात आपण संबंधित इसमाविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा स संपूर्ण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, या सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील याची त्यांनी नोंद घ्यावी.
आपलं महाराष्ट्राचे दैवत शिवाजी छत्रपती महाराज यांच्यावर एवढा आक्षेप घेतल्यावर आपण सगळे मराठी घरातच राहतो, बाहेर का निघत नाही हाच माझ्या मनाला सारखा प्रश्न पडतो. तरी पण आज मी घरातून, आम्ही स्त्रिया असताना सुद्धा बाहेर निघतो. सगळ्यांनी निषेध केला पाहिजे, सगळ्यांनी बाहेर आलं पाहिजे आणि जो राहुल सोलापूरकर आहे ते त्याच्यावर कायद्याने ॲक्शन घेतली पाहिजे.
निवेदनाची दखल न घेतल्यास अखिल भारतीय मराठा महासंघानं आंदोलनाचा देखील इशारा दिला. निवेदनावर जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल भिडे, महिला जिल्हाध्यक्षा अनिता शिंदे, मनीषा सूर्यवंशी, जिल्हा कोषाध्यक्ष अशोक भोसले, शहर अध्यक्ष नंदकिशोर पाटील, शहर उपाध्यक्ष कैलास पाटील, शहर संघटक किरण जाधव, युवक तालुकाध्यक्ष प्रकाश पाटील, तालुका युवक उपाध्यक्ष ललित पाटील, सामाजिक कार्यकर्ता बंडू पगार, पत्रकार किशोर जाधव आदी अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.